पावसाळ्याच्या आधीच रस्त्यांची कामं आणि नालेसफाईची कामं पूर्ण व्हावीत अशी नागरिकांची अपेक्षा असते. तसा अनेक पालिकांचा प्रयत्न सुद्धा असतो. मात्र कंत्राटदार नावाची जी गोष्ट आहे ना, ती नागरिकांच्या मुळावर उठण्यासाठीच असते की काय, असा प्रश्न अनेकदा उपस्थित केला जातो. अगदी तसाच प्रकार धुळ्यातही झालाय, कारण कंत्राटदारांच्या हलगर्जीपणामुळे संपूर्ण धुळे शहरच खड्ड्यात गेल्याचं चित्र निर्माण झालंय. पाहुयात याच संदर्भातला हा Special Report. ठेकेदारानं धुळे शहर घातलं खड्ड्यात, मलनिस्सारणाच्या नावाखाली खोदून ठेवले रस्ते. प्रवास करताना नागरिकांची तारेवरची कसरत. रस्त्यावर जिथल्या तिथं उभ्या असलेल्या गाड्या आणि जाम झालेलं ट्रॅफिक, तर रस्त्याकडेला ठेवलेले मोठमोठे पाईप, हे असं दृश्य धुळे शहरात सगळीकडेच दिसतंय. धुळे शहरात 850 कोटींच्या मलनिस्सारण योजनेतून गेल्या अनेक महिन्यांपासून कामं सुरू आहेत. अत्यंत संथगतीनं ही कामं सुरू असून नियोजनाच्या अभावानं आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.
अनेक योजना आहेत, या योजनेच्या अंतर्गत कोट्यावधी रुपये इथं खर्च केले जात आहे. याचा सगळा साधारण भार पाहायला गेला तर सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर पडत आहे. आधीच कचऱ्यांच्या मोठ्या समस्याने ग्रासलेले नागरिक आता विविध कारणांपासून पुन्हा त्यांना आता त्रास होणार आहे. याच ठिकाणी ज्या काही गटारी आता तयार करण्यात येत आहे, ही रस्ते जी ते खोदल्यामुळे नागरिकांना याचा प्रचंड मोठा त्रास होत आहे.
धुळे शहरातल्या मुख्य बाजारपेठेसह अनेक भागात मलनिस्सारण योजनेचं काम सुरू आहे. या ठिकाणी रस्ते खोदण्यात आल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, सोबतच धूळ आणि माती सुद्धा उडतीये. पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी सुद्धा साचतंय.
भुयार गटारीच्या माध्यमातून हे खोदकाम करतायत. त्या ठिकाणी जे पाईप टाकण्याची जी पद्धत आहे, तो जो स्लोप आहे त्यांचा, ते सगळे चुकीच्या पद्धतीने असल्यामुळे आत्ताच देवपुरामध्ये पाईपलाईन चालू व्हायच्या पहिलेच लोकांच्या घरांमध्ये रिव्हर्स पाणी जात आहे.
पाण्याची नासंडी चालू आहे आणि या पाण्या लोक पाण्यापासून 8 ते 10 दिवसापासून वंचित आहे. या रस्त्यावर कमीत कमी 20 ते 25 दवाखाने आहे आणि या इथे 10 दिवसातून 15 ते 20 अँब्युलन्स 25 जातात. पण लोकांचे किती जीव घेणारे हे लोक, अब्जो रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या, सामान्य लोकांच्या जीवाशी खेळत जातात.
या प्रकरणी पालिका आयुक्तांना निवेदन सुद्धा दिलं गेलेलं आहे. तर पावसाच्या तोंडावर सुरू असलेली ही कामं युद्ध पातळीवर पूर्ण करण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. म्हणूनच आता पालिकेनं योग्य ती कारवाई करून दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करून नागरिकांना चांगले रस्ते द्यावेत अशी मागणी धुळेकर करतायत. विशाल ठाकूर, lokshahi marathi, Dhule.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.